दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वतीय नमः. ओम नमो जी विघ्नाहरा गजानना गिरिजा कुमरा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हालविशी कर्णयुगुले तेथून जो का वारा उसळे त्याचे निवाते विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुझ. तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभारमण तैसे तेज फाकतसे. विघ्न कानन छेदनासी हाती फरश धरिलासी नागबंध कटिसी उरग यज्ञोपवीत. चतुर्भुज दिससी निका वि विशालक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्ने करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधिती सकळाभीष्टे साधती अविलंबेसी. सकळ मंगळ कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यांसी स्वामी तूची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे ब्रह्मदिकी या कारणे स्तविलासे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी संहारावया दैत्यासी पाहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी तुझ वंदिती सकळाभीष्टे साधिती तुझे नी प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवरादिका विघ्नहर्ता विनायका अभयदाता मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तूची विघ्नांचा अंतक तू ते वंदिती जे लोक कार्ये साधे तयाचे. सकळ कार्या आधारू तूची कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमरू मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता.
नेणता होतो मतिहीन, म्हणून धरिले तुझे चरण. चौदा विद्यांचे निधान, शरणागत वरप्रदा. माझी अंतकरणीचे भावे, गुरुचरित्र कथन करावे. पूर्ण दृष्टीने पहावे, ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी, जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमितो तुझे चरणी, प्रसन्न भावे मज स्वामिनी. राहोनिया माझी वाणी, ग्रंथी रिघू करी आता. विद्या वेदशास्त्रासी अधिकार जाणा शारदेसी, तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती, द्यावी आता अवलीलामती, विस्तारा करावया गुरुचरित्री, मतिप्रकाश करी मज. जय जय जगन्माते, तुची विश्वी वाग्देवते, वेदशास्त्रे तुझी लिखिते नांदविशी येणे परी. माते तुझिया वाग्बाणी, उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी, वदता साही दर्शनी त्या ते अशक्य पर्येसा. गुरुचे नामी तुझी स्थिती, म्हणती नृसिंह सरस्वती, या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणून. खांबसूत्रीची बाहुली जैसी, खेळती तया सूत्रासरसी, स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी, वर्तती आणिका चेनीमध्ये. तैसे तुझे न्यू अनुमते, माझे जिव्हे प्रेरी माते, कृपानिधी वाग्देवते म्हणून विनवी बाळ तुझा. म्हणून नमिले तुझे चरण, वावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते वरदान, ग्रंथी रिघू करवी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मविष्णू शिवासी, विद्या मागे मी तयासी अनुक्रमे करोणी. चतुर्मुखे असती ज्यासी, करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलते ज्यासी, त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी, जो नायक या विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाणा. चतुर्बाहू नरहरी, शंखचक्र गदा करी, पद्महस्त मुरारी पद्मनाभ पर्येसा. पितांबर असे कसियेला, वैजयंती माळा गळा, शरणागता अभीष्ट सकळा देता होय कृपाळू. आता नमू शिवासी, धरिली गंगा मस्तकेसी, पंचवक्र दहा भुजेसी, अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती जासी, संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरुणी, सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमण.
त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा, सिद्ध साध्या अवतारा, गं गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळासी, पराशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळासी नमन माझे परियैसा. नेणे कवित्व ऐसे कैसे, म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे, आपुला दास म्हणून. न कळे ग्रंथ प्रकार, नेणे शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे, माझी या वचना साह्य होणे, शब्द व्युत्पत्ती ही नेणे, कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी, मग ध्याईले पूर्वजमनी, उभयपक्ष जनक जननी, महात्म्य पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गौत्र कौंडिन्य महर्षी, साखरे नाम ख्यातीसी, सायन देवा पासाव. त्यापासून नागनाथ देवराव तयाचा सुत, सदा श्री सद्गुरु चरण ध्यात गंगाधर जनक माझा. नमन करिता जनकचरणी, माता पूर्वज ध्यातो मनी, जो का पूर्वज नामधारणी आश्वलायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी, वागे जैसा जन्नू अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी, निश्चय जैसी भवानी, चंपा नामे पुण्यखाणी स्वामिनी माझी परियैसा. नमिता जनक जननीसी, नंतर नमू श्री गुरुसी, घाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला पर्येसी, सदा ध्याय श्री गुरुसी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार, श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. वेदाभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापसी, सदा ध्याती श्री गुरुसी तयासी माझा नमस्कार. विनवितसे समस्तांसी अल्पमती आपणासी, माझे बोबडे बोलांसी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन्मात्र माझी मती नेणे काव्य व्युत्पत्ती, जैसे श्री गुरु निरूपिती तेणे परी सांगत.